पाचशे वर्षांचा अखंड लढा, लाखो हिंदूंचं समर्पण, त्याग, संघर्ष यातून अयोध्येत राम मंदिर पुन्हा उभं राहिलं. प्रभू श्रीराम आपल्या जन्मस्थळी पुन्हा एकदा विराजमान झाले आणि आता कळसावर ध्वजारोहण होऊन मंदिर पूर्ण झालं. मंत्रघोषांच्या उद्घोषात झालेल्या धर्मध्वजारोहणानंतर राम मंदिरासाठी केलेला संकल्प खऱ्या अर्थाने पूर्णत्वास गेला. राम मंदिरावर फडकणारा हा धर्मध्वज म्हणजे हिंदू अस्मितेचं, भारतीय संस्कृतीचं आणि भारताच्या स्वत्वाचं पुनर्जागरण आहे. याचं श्रेय अर्थातच अनेक वर्ष राम जन्मभूमी मुक्ती आंदोलनासाठी सर्वस्व देणाऱ्या विश्व हिंदू परिषद आणि संघाच्या परिवारातील हजारो कार्यकर्त्यांना, त्याचबरोबर अनुकूल न्यायालयीन निर्णयानंतर ठरलेल्या वेळेत राम मंदिराची उभारणी करणाऱ्या केंद्रातल्या narendra modi सरकारला आणि राज्यातल्या योगी सरकारला. मात्र भारतात इतकं आनंदाचं, उत्साहाचं वातावरण असताना आणि त्यामागचं कारण राम मंदिराची उभारणी असताना पाकिस्तानला ते कसं सहन व्हावं? अयोध्येतील राम मंदिराच्या धर्मध्वजारोहणाच्या कार्यक्रमावर पाकिस्तानने तीव्र आक्षेप नोंदवला. त्यावर त्यांनी चिंता सुद्धा व्यक्त केली. खरं म्हणजे हा भारताचा पूर्णपणे अंतर्गत आणि धार्मिक स्वरूपाचा कार्यक्रम, त्यात पाकिस्तानने दखल देण्याची, त्यावर न विचारलेलं मत प्रदर्शित करण्याची काहीच गरज नाहीये. पण तरीही पाकिस्तानच्या परराष्ट्र मंत्रालयाने त्यावर एक निवेदन जारी करून राम मंदिराच्या बांधकामावरच टीका केली आहे.
Also have noted with deep concern the flag hoisting at the so-called Ram Temple constructed on the site of the historic Babri Mosque in Ayodhya. With centuries, the Babri Mosque, a century old, centuries old place of worship, was demolished on sixth December nineteen ninety-two by extremist mobs inspired by fascist ideolo-, ideolo-, ideologies. The subsequent judicial process in India, which acquitted those responsible and permitted construction of a temple on the demolished mosque site, speak volume about the Indian state's discriminatory approach towards minorities. Pakistan calls on the international community to take cognizance of the rising Islamophobia, hate speech, and hate-motivated attacks in India. The United Nations and other international bodies must play a constructive role in safeguarding Islamic heritage and ensuring protection of the religious and cultural site, sites of all minorities.
पाकिस्तानने असं म्हटलंय की ज्या ठिकाणी पूर्वी बाबरी मशीद होती त्याच ठिकाणी राम मंदिर बांधण्यात आलंय. हा कार्यक्रम म्हणजे भारतातील धार्मिक अल्पसंख्याकांवर, विशेषतः मुस्लिमांवर असलेल्या वाढत्या दबावाचं आणि त्यांचा ऐतिहासिक वारसा व्यवस्थित पद्धतीने मिटवण्याचं प्रतीक आहे. राम मंदिरावर मुस्लिम आक्रमकांनी उभारलेल्या बाबरी मशिदीचं सहा डिसेंबर एकोणीसशे ब्याण्णव रोजी पतन झालं. ही मशीद पंधराशे अठ्ठावीस मध्ये क्रूर मुघल शासक बाबराने राम मंदिराचा विध्वंस करून बांधली होती. हिंदूंच्या आराध्याचा केलेला हा अपमान होता, ही विटंबना होती. अनेक वर्ष हे दुःख हिंदूंनी आपल्या उराशी बाळगले आणि अखेर सहा डिसेंबर एकोणीसशे ब्याण्णव रोजी राम जन्मभूमीवरील बाबरीचा ढाचा पाडण्यात आला. हा अन्यायाचा घेतलेला प्रतिशोध होता. खरं म्हणजे तिथे राम मंदिर असल्याचे अनेक कागदोपत्री पुरावे उपलब्ध असताना सुद्धा पाकिस्तानने असा आरोप केलाय की भारताच्या न्यायालयांनी या प्रकरणातल्या आरोपींना निर्दोष सोडलं आणि त्या जागी मंदिर बांधण्याची परवानगी दिली. हे भारतातील अल्पसंख्याकांबाबत झालेल्या भेदभावाचं ठळक उदाहरण आहे. पाकिस्तानने बाबरी मशीद परिसरात उभारलेलं तथाकथित मंदिर असं म्हणत संभावना सुद्धा केली आहे. पाकिस्तानच्या परराष्ट्र मंत्रालयाने या केलेल्या निवेदनातून भारताच्या न्यायिक प्रक्रियांनी अल्पसंख्याकांविरुद्ध भेदभावाला प्रोत्साहन दिलं असा सुद्धा आरोप केलाय. पाकिस्तानने या प्रकरणात संयुक्त राष्ट्रांसह आंतरराष्ट्रीय समुदायाने हस्तक्षेप करावा अशी मागणी देखील केली आहे. तसंच भारतातल्या वाढत्या इस्लामोफोबियाकडे लक्ष देण्याचं आवाहन केलंय. संयुक्त राष्ट्रांनी भारतातील मशिदी आणि मुस्लिम धार्मिक स्थळांच्या सुरक्षेसाठी पुढाकार घ्यावा असं सुद्धा म्हटलंय. अर्थातच हे सगळे आरोप भारताने फेटाळून लावलेत आणि त्यावर जोरदार प्रत्युत्तर सुद्धा दिलंय. भारताने असा स्पष्ट संदेश दिलाय की पाकिस्तानने इतर देशांच्या अंतर्गत आणि धार्मिक कार्यक्रमांवर टीका करण्याऐवजी स्वतःच्या देशातल्या दिवसेंदिवस गंभीर होत चाललेल्या समस्यांकडे लक्ष द्यावं, त्याचं निवारण करावं. मुळातच पाकिस्तानचा या विषयाशी संबंध काय? पाकिस्तानची ही भूमिका दुटप्पी आहे. याच पाकिस्तानात हिंदू, शीख, ईसाई, अहमदिया समुदायांवर अत्याचार केले जातात, त्यांचं जबरदस्तीने धर्मांतर केलं जातं, धार्मिक हिंसा मोठ्या प्रमाणात केली जाते. पाकिस्तानमधलं शारदापीठ मंदिर, कराचीमधलं दीडशे वर्ष जुनं जगन्नाथ मंदिर, रावळपिंडीमध्ये एकोणीसशे तीस मध्ये बांधण्यात आलेलं मोहन मंदिर यासारख्या हिंदू धर्मियांच्या वारसा असलेल्या वास्तू नष्ट केल्या जात आहेत. तिथल्या स्थानिक पाकिस्तानी लोकांनी त्यावर कब्जा केलाय. यावर पाकिस्तान चकार शब्द सुद्धा काढत नाही, पण भारतातल्या मशिदींवर मात्र पाकिस्तान बोलतो. भारतात काय चाललंय यावर पाकिस्तानचं बारीक लक्ष.
याचा उद्देश स्पष्ट आहे. आंतरराष्ट्रीय स्तरावर भारताची प्रतिमा मलिन करायची हा एकच उद्देश यामागे आहे. पाकिस्तानचा आपण एक वेळ समजू शकतो, कारण तो कायमच भारताच्या विरोधात असतो. पण भारतात राहून सुद्धा अनेकांना पोटशूळ उठलाय. पश्चिम बंगालमधले तृणमूल काँग्रेसचे आमदार हुमायूं कबीर यांनी सहा डिसेंबर या दिवशी पश्चिम बंगालमधल्या मुर्शिदाबाद जिल्ह्यात बाबरी मशिदीची पायाभरणी करण्याची घोषणा केली आहे. आणि त्यांचा उद्दामपणा केवढा आहे बघा. ज्या दिवशी अयोध्येत हा धर्मध्वजारोहणाचा कार्यक्रम होता त्याच दिवशी म्हणजे पंचवीस नोव्हेंबरला त्यांनी मुर्शिदाबादमध्ये हे पोस्टर लावले.
छह दिसंबर को आप कुछ करने वाले हैं?
हाँ, वो तो बाबरी मस्जिद का शिलान्यास होगी छह दिसंबर। स्टेट का मेरा नेत्री, मेरा नेता सब लोग को संहति दिवस भी उदयापन होगी। मैं वहाँ का बेलडंगा में एक बाबरी मस्जिद तीन साल के लिए काम चलेगी, इसीलिए उनका भित्ति स्थापन होगी।
किसको बुला रहे हैं आप उसमें?
वो मुस्लिम लीडर लोग सब आएगी, मुस्लिम जो जाने वाने वाला है, जो कुरान हदीस, बड़ा नाम बाद में आपको ऐलान कर देंगे।
बड़ा नाम अब्बास सिद्दीकी को आप बोल रहे थे।
अब्बास सिद्दीकी तो जाएगी, वो तो लीडर नहीं, कोई राजनीति लीडर नहीं है, वो लोग तो फुरफुरा शरीफ को अच्छा आदमी है।
आपको लगता है कि एक नया पार्टी?
सहा डिसेंबर रोजी शिलान्यास केला जाईल आणि पुढील तीन वर्षात बाबरी मशिदीचं काम पूर्ण होईल असं ते महाशय म्हणालेत. केवळ कबीरच नाही तर पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री, त्यांचे नेते हे सगळेच ध्वजारोहणाच्या कार्यक्रमाने चांगलेच बिथरलेत. भाजपला एकामागून एक निवडणुकांमध्ये मिळणारं यश, S I R मोहिमेमुळे पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता दिदींच्या वोट बँकला लागलेला सुरुंग, भाजपचं मिशन पश्चिम बंगाल यामुळे ममता दिदींसकट सगळेच विरोधक हादरलेत. म्हणूनच येत्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मतपेढीवर डोळा ठेवून बाबरी मशीद उभारण्याच्या वल्गना केल्या जात आहेत. मुस्लिमांची सर्वाधिक मतं मिळावीत हाच त्यामागचा हेतू आहे. हे सत्ता पिपासू नेते कसं वागतात याचं हे ठळक उदाहरण. आजपर्यंत अनेक मशिदींमधून शस्त्रसाठा जप्त झाल्याच्या बातम्या आपण ऐकल्या आहेत. अनेक मशिदींमध्ये, अनेक मदरशांमध्ये अवैध प्रकार चालतात हे सुद्धा आपल्या समोर आलंय. तरी सुद्धा पुन्हा एकदा बाबरी मशीद उभारण्याचं यांचं हे ध्येय आहे. आता काय म्हणावं याला? अकबर, बाबर, हुमायूं यांनी जी धर्मांध मानसिकतेची बीजं इथे रोवली आहेत ती भारतात आज फोफावत चालली आहे. ती मुळासकट उपटायला हवी, ती नष्ट व्हायला हवी. पाचशे वर्षांच्या अखंड लढ्यानंतर आज अयोध्येत प्रभू श्रीरामांचं मंदिर उभं राहिलंय. प्रभू श्रीराम पुन्हा एकदा अयोध्येत विराजमान झाले. त्यामुळे तिथे आणि भारतात कुठेच पुन्हा बाबरी मशीद उभी राहणार नाही आणि तसा प्रयत्न सुद्धा कोणीही करू नये. पण अशा घटनांमधून एक गोष्ट जाणवते, बाबरी मशीद जरी उद्ध्वस्त झाली असली तरी जिहाद्यांच्या मनातली बाबरी अद्याप नष्ट व्हायची आणि ती नष्ट करणं गरजेचं आहे.
आजच्या भागात इथेच थांबते, पण याविषयी तुम्हाला काय वाटतं ते नक्की कळवा, कमेंट्समधनं व्यक्त व्हा आणि अशाच महत्त्वाच्या विषयांसह आपण सातत्याने भेटणार आहोत. त्यासाठी saptahik vivekच्या यूट्यूब चॅनलला आजच सबस्क्राईब करा. धन्यवाद.